नमस्कार, जनतेचा वाली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय दुःखद अशी बातमी हाती आली आहे. पालघरच्या सातपाटी समुद्र किनाऱ्यावर क्रिकेट खेळायला गेलेल्या सहा तरुणांपैकी एकाचा समुद्रात बुडून मृत्यू. भरतीच्या लाटामध्ये हरवलेला उमेद शेख, शोध मोहीम अपयशी. ही दृश्य आहेत पालघर जिल्ह्यातील सातपाटी येथील. मुस्लिम मोहल्ल्यातील सहा तरुण क्रिकेट खेळण्यासाठी शिरगाव जवळील समुद्र किनाऱ्यावर गेले होते. मात्र हसत खेळत गेलेली ही टीम भरतीच्या लाटांमध्ये अडकली आणि एका मित्राने आपला जीव गमावला. 17 वर्षीय उमेद इम्रान शेख क्रिकेटमधून क्षणभर सुटलेली विश्रांती समुद्रात पोहण्याची इच्छा बनली त्याच्या मृत्यूचं कारण. भरतीच्या प्रचंड लाटांनी त्याला ओढलं समुद्राच्या गर्भात आणि त्याला वाचवण्याचे सर्व प्रयत्न अपयशी ठरले. स्थानिक मच्छीमार आणि सागरी पोलिसांनी 4 तास अथक शोध घेतला, मात्र समुद्राच्या महाकाय लाटांनी सगळं निरर्थक ठरवलं. आता भरती ओसरेल तेव्हा मृतदेह सापडण्याची आशा आहे. 17 वर्षाचा उमेद शेख त्याच्या मित्रांना वाचवणं जमलं, पण स्वतःचा जीव वाचवता आला नाही. पालघर जिल्ह्यात जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे समुद्र खवळलेला आहे. स्थानिक प्रशासनाने तरुणांना समुद्रात न उतरण्याचे आवाहन केले आहे. पालघर जिल्ह्यातील हा हृदयद्रावक प्रकार पुन्हा एकदा सावधगिरीचा इशारा देतोय. समुद्र सौंदर्य आहे, पण त्याच्या खोल लाटा किती घातक असू शकतात याची आठवण उमेद शेखच्या मृत्यूने करून दिली आहे. जनतेचा वाली न्यूज चॅनलकडून उमेद शेखला भावपूर्ण श्रद्धांजली.